पटापट पटापट यावा लाईव्ह. इलास की आधी कमेंट करा, त्याशिवाय कळणार नाही माका लाईव्ह चालू झाला की नाही. 1 2 3.5. अरे येवा, चालू झाला की नाही रे? मोबाईल कोणतो घेतलास? कोण तुझा मोबाईल हा? बघ इली काय नोटिफिकेशन इला काय? छ्या, एकही नाही कोण अजून. इला इला कोणतरी इला. नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या लाईव्ह सेशन मध्ये मी विनय घाडी आपले खूप खूप स्वागत करतो. टायटल वरनं तुमका कळाला असत आजच्या लाईव्ह मध्ये काय आता, पण पटाकन आधी एक कमेंट करा, एकच कोणतरी माका दिसता.
तुमच्यात नाही इला. आत्ता इला, आत्ता इला.
हा ओपन करू, पण ह्या नको, ओपन कर बघू चालू होता काय. हय अजून एकच हा मेंबर म्हणून आवाज कमी कर रे. दोन इले. कोणतरी कमेंट करा चालू झाला की नाही तर कळत तरी आमका. भजी सोडूची हय. हाय दादा, हाय हाय हाय. बाबलो चॅप्टर हा <laughs> सुरुवात.
ए,
चला चला आजच्या व्हिडिओ आता सुरुवात. टायटल वाचला असाल आज काय मेनू आणि कशासाठी आतो. चालू झाला, होय होय चालू झाला. चला आता सुरुवात करूया.
होयच ना
<laughs> थांबा, हा त्याला तापान गेला तुमच्या गडबडीत.
तेल तापान हय इरड झाली आहे.
वा पटाकन 55 लोक इलेली आहेत. आणि आता बाबलो पहिला भजा सोडता सोडल्यान. या बघा उगाच कळी काढता. वा
आज बायको कांदा भजी हवी झाली, त्यामुळे कांदा भजी सोडून घेतलेली बघा.
बाबलो सोडता वर्षा तळता.
आज आग कमी कर, आग कमी कर, आग कमी कर. तिला चुलीवरची कांदा भजी पाहिजे.
हा काय
कशा आहात सगळे? मस्त मस्त मजेत ना? हाय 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 हाय. पहिली चॅप्टर लिहिलं ना कोण येऊ ते नाव काय, नाव काय त्याचं नाव घेऊन ते काय सांग.
कोणतरी होतं तो <laughs> गेलो तो वर आता. वहिनी बाई कधी आल्या?
तर मित्रांनो
आजचा व्हिडिओ बघा तुमका कळात.
आजचो की उद्याचो?
आता मगाशी गेलो एक व्हिडिओ.
हा थांब, दे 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 जरा भासतंय ते त्यांका बरोबर. माका अशी सवय आहे त्यामुळे.
बघा जोड्यान करतात. वर्षा कशामुळे रुसला याची कारण तुमका लवकरच कळतील.
काय टायटल टाकलं?
<laughs> यो अरे हे पण इले.
टायटल काय टाकलं?
ह्यो व्हिडिओ आमचो आजचो हा, आणि याच्या आधी जे घडामोडी झाले त्याच्यावरनं काय झालं काय रुसला ते याच्यासाठी तुमका पहिले व्हिडिओ बघूचे लागतील.
लाईव्ह आता.
आता येतील उद्या परवापर्यंत. त्याच्यामुळे आता हे भज्याचे प्रोग्राम नाही तर ह्यो बाबलो तुमका कधी दिसणार नाही भजी बिजी तळताना.
हा कमी कर, कमी कर, कमी कर.
आज अचानक कशामुळे भजी तळता याची कारण आधीच्या व्हिडिओत होत, ते येतील तुमका 2-3 दिवसात. हे बघा काका पण इले आहेत. बाबलो कसं काय आज भजा तळूक लागलो या बघू गेले.
<laughs>
<laughs>
पुणग्या बघता काय भाऊ?
पुणगीची काय कमेंट नाही. <laughs> वहिनी इली बाबू आता जरा बंधन येतला. <laughs>
सांग त्यांका काय तर.
काय तू भजी तळत करत कशासाठी करतो माका काय माहिती.
हा तर कशा प्रकारे भजी केलेली आहेत माहितीये?
ते कशासाठी करत ता सांग मी.
कांदा बारीक. कशासाठी म्हणजे बायकोसाठी.
कशासाठी पण?
रुसलेली ती मगाशी.
हम्म. काय ग?
रुसलेली. आणि तर कांद्या भाजीचा कसा माहिती आहे, ती अशी मंद आगीर चांगली भाजाक देऊची लागतात, त्यामुळे मग चांगली भाजली की कुरकुरीत होतली, नाहीतर ती मग अशी पाणी ओतलास ना कांद्यात, काय काय जण पाणी ओततं
हम्म. हम्म. कांद्यात
पिठात बघ.
या पाणी कोण वत्ता?
भजे खाऊन बघ आता.
<laughs> कमेंट बारी बारी येत. <laughs> बाबलो डोवाळे पुरवता की काय बायकोची.
काय हो? ते कमेंट आता काय नाही,
<laughs>
समज घ्यावं म्हणून सांगायचं.
समज घ्या. झाली पहिली प्लेट बायकोसाठी काढलेली आहे. आता काय भरवतं की काय गो? काय रे भरवतं की काय?
हम्म. खाऊ घ्यावा सगळ्यांनी भजी खाऊ घ्यावा.
अरे भजी खाऊ घेतीलच.
हा, बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ आमचे काय थोडे थोडे लेट होत काय काय.
बाबू पुष्पाला बोलवायचं ना. अरे बाबा थांब, हेंका आता ना कमेंट. आजचो व्हिडिओ गेलो ना, हा आजचो व्हिडिओ आधी पहिलो बघा, मग तुमका कळत पुष्पाला बोलवायचं की नाही ते. रोज रोज तुमका सांगा ना, तुमका काय कळत नाही हा. त्यामुळे आता हा सगळ्या व्हिडिओत काय पुष्पा दिसणार नाही.
सगळ्या व्हिडिओ पुष्पा कसा दिसत?
आणि जरी आम्ही कधी बोलवूचो प्रयत्न केला तरी 10 वेळा बोलवल्यावर त्या एका व्हिडिओत येतात. त्यामुळे एवढ्या सारख्या सगळ्या सारख्या सारख्या व्हिडिओत त्या काय घेऊ शकत नाही. आजच्या व्हिडिओ तुम्ही कळात किती आम्ही मस्को लावता होतो, पुष्पा ये रे बाबा ये रे बाबा, तरी त्या येऊक मागत नाही.
पुष्पा हा.
हा या तुमका आजचो व्हिडिओ बघितल्यावर कळात.
बरा हिला तर आता काहीतरी बोलला की पुन्हा सांगता पुष्पा खूप हे बोलते, ह्या सांगतालाच तुम्ही विषय बाजून तुम्ही बोलणार.
<laughs> मग त्याचं तरी त्याकडे गोंधळ होता, त्यामुळे त्या कमेंट वाचून मग त्या येत नाही. काय रे भजी
तर भजी भजा खाऊन बघ कसा कुरकुरीत आवाज त्यांका जाऊन दे जरा खाल्लेला तर.
भजो बायकोसाठी केलं ना, पहिला बायकोक दे.
मीठ लागला का आधी बघ.
हा, माका सांग ना मीठ लागला की नाही. मीठ लागला असा तर परत टाक, न तर बायको घेणार. हम्म.
आधी बघ. बरोबर आहे.
जरा मीठ टाकूच लागणार. भजा भारी आपण, बाकी एक नंबर.
बरोबर.
खतरनाक.
मी आग कमी करून भाजतोय. कसं असतं माहिती आहे?
हल्ली वांडर येत नाही, पुष्पा घरात दिसता. अहो तसा नाही हा. हल्ली काजीच नाही होत. व्हिडिओ तुमका येतील हळूहळू, कळत तुमका काजी होत की नाही. आधी पण सांगितले पुन्हा.
जरासं मीठ टाक ग.
सध्या काजी नाहीत त्या कारणान वांडर नाही, आणि वांडर नाही त्या कारणान पुष्पाताई नाही असा.
ते कोकोनट ती वांढराची पडली आहे.
हा.
2 दिवस पिटाळू घ्यावा.
<laughs> वांडर नाही म्हणतो त्यांना.
जरासं जरासं टाक बाई, एवढी लोक कमी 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 कर, ह्याच्या नादात नको, माका माहिती आहे किती टाक.
पुष्पाचं डोकं आम्ही नाही आउट करणार. विकास दुखंडे.
हा
पुष्पा आमचा डोक्या आउट करता.
मेन प्रशांत खेडेकर काय बघ.
ते आजकाल काय गायबच झाले काही काय. गो पुणग्या, पुणग्या नाही हो, पुणग्या घराकडे आ. अमेरिकेतला पण व्हिडिओ बघतात बघ.
वा वा वा.
श्रद्धा काय कर्णेकर.
त्यांना सांग भजी खायला या. आखर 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 लाकूड लावूया.
भजी काय
लाकूडांचा लाकूडांचा लाकूड.
एका बरोबर कारण कळाला. वर्षा रागावली म्हणजे बाबूंना कुणकेश्वरला मैत्रीण भेटल्या होत्या म्हणून.
<laughs> ह्यो ज्योतिषी आहे कोणतरी.
कारण.
हे तो नारळ घेऊन सत्कार कर.
सचिन नरे.
तिने वाटतं बाबल्याक जत्रेत भरताना बघला की विचार
नरे म्हणजे आपल्याकडचंच वाटतं कोणतरी ह्यो.
विचार.
जत्रेत बघितलं ना वाटतं तुका.
तसं काय नाही.
मिरची नाही टाकलं.
काय टाकलंय भरपूर.
तिखट नाही.
एखादी मरणाची मिरची घालते खावा.
मग बाबलो सोडता वर्षा तळता मी खातोय. खाऊ का? मला खाण्याशिवाय धंदे नाहीत काय.
तर बरेच दिवस तुम्ही तुमका आम्ही दिसत नसतो मेन.
आणि मेन गोष्ट मी सध्या डाएटवर आहे म्हणून खातोय.
<laughs> तर बरेच दिवस आम्ही तुमका लाईव्ह गमत नव्हता, म्हणजे दिसता व्हिडिओ पण मागे पुढे होतच व्हिडिओ, होय ना रे? त्यामुळे म्हटलं आज लाईव्ह करून बघ म्हटलं, बघूया. आणि वर्षाला पण लाईव्ह आज.
यायचं होतं.
हा
अगं बोल काहीतरी.
ते काय नाही बोलणार, नको बोलू तू.
<laughs>
ती बोलायला लागली की थांबणार नाही, म्हणून तिला बोलू नको, नकोच बोलू. गप राहा, तू लाकडं लावत राहा. तू बोललीस तर तिकडे वादळ होतं, फॅन वादळ येतं मधी.
Grateful Santoshi, thank you thank you.
हा आज काही प्रश्न विचारून घ्या मला, सांग सांग.
प्रश्न मोफत विचारण्यासारखे नाही होत.
ते नको.
<laughs> चला बाबलं बोललं तर प्रश्न विचारात तुम्ही. आता करूया. काय हा?
बायको भजी काढल्याची येणीच खाल्यान सगळी.
<laughs>
<laughs> हे बायकोचं नाव आणि हे खाण्याने येणी.
माझ्यासमोर ताट ठेवलं.
हे बघ गपचूप घेऊन गेले.
काका घेऊन गेले.
कसं वाटतं मग तुला?
बाबू कॉल केला तर उचलत नाही.
कोण कोण नाव काय त्यांचा?
अभिजित गुरव.
हा ते ते त्यांना सांग आम्हाला वेळ नाहीये.
अभिजित गुरव म्हणजे कोण? ते चांगली वाले की काय?
हा, शंकर सुतार म्हणतात की जत्रेत बाबूक हाक मारली पण बाबू काय बघूक नाही, कामात व्यस्त होतो.
कोणी मारलंय त्यांका विचार. एसटीचो ड्रेस घातलेला असता कोणा. ते हाक मारीत होते, मी थांबलेलो आहे, ते पळाल काय मध्ये गाडपच झाले.
<laughs>
असं आम्ही कधी करीत नाही, कोणी हाक मारल्यान तो ऊ दिल्याशिवाय जाणार नाही. कुकर तरी मारून पाठी बोलावची, पण या करणार नाही हे.
खावा खावा दिसताच.
<laughs>
भजा भजा पळवल्याने ता खातात ते. वर्षा काहीच बोलत नाही.
काही बोलणारच नाही ती. <laughs> आम्ही तिला म्यूटवर टाकलं, म्यूटवर टाकलं.
<laughs> फक्त हसते आहे घालातल्या घालात. कमेंट त्याचे.
बोल ग एकदा त्यांच्या ह्याच्या कसं कसं वाटतं भजी खा, भजी खा दे आणि मग सांग.
बोल अरे ड्रोन शॉट हवा. ड्रोन शॉट नाही हा. ड्रोनचा तुम्ही रेग्युलर व्हिडिओ बघत नाहीच वाटता.
हा ड्रोन ड्रोन आमचं कुणकेश्वर लँड झालो.
ड्रोन आमचं कुणकेश्वरच्या समुद्रात लँड झालेलो.
वर्ष वर्ष माझं आणि वर्षाचा व्हिडिओ करताना श्रावण महिन्यात.
त्याच्या किती? हा, ते या दोघांचा व्हिडिओ करताना श्रावण महिन्यात तो पण, तेव्हापासून ड्रोन नाही आता. बघूया ड्रोन येऊया लवकर नवीन नवीन. आता वर्षा बोल. काय रडते?
कांदा कापून रडते. किती काही झालं तरी रडणार नाही, पण कांदा कापताना.
खूप छान व्हिडिओ असतात. Thank you thank you. Pushpa खय गेला परत? पुष्पावरची कमेंट. अहो आजचो व्हिडिओ बघा, पुष्पा खय असता बोलवल्यावर कशाक येत नाही ह्या तुमका कळात.
कमी कर, कमी कर, कमी.
आग बघा हय केवढी केला ना बाबल्यान.
भाजा कसा माहिती आहे, भाजला नाही तर का मग कुरकुरीत
ही आता ही वेगळा, ह्या माका दी, ह्याच्यात मीठ हा. ह्या बरोबर सांगणार मी. बरोबर मीठ जास्ती आहे की नाही आता सांगतोय.
थांबा तिला खाऊन बघू दे. तू कुठं तू मीठ नाही.
हा, ह्यो बरोबर प्रश्न विचारलास. कांद्यात भजी की काय भजीत कांदो?
हा,
<laughs>
एकाच विचार उलट. तुम्हीच सांगा, तुम्हीच सांगा उत्तर याचा.
ह्यो
भज्यात कांदो की कांद्यात भजी? आमच्यात असा कढईत भजी.
काय तुझ्या मैत्रिणीचे कॉलेजचे भरपूर व्हिडिओ इले कसे, म्हणजे याचे कॉपी पेस्ट मारल्या ना बरेचदा कमेंट. इले कसे म्हणजे ते झाली जुनी कधीच आता व आता महिनो झालो ते का.
हो.
मग विनू दादा एक सॉन्ग होऊन जायचं की तुमच्या आवाजात.
त्याच्यानंतर वर्षा पण आली.
आता नको,
हे एक गाणं, एक गाणं होऊन जाऊन दे.
आता नको रे बाबा, आता भजा कर तू गाणं.
अरे अरे भज्यावर ना कांदा म्हण ना गाणा.
भजावर ना काय गाणं? आता मगाचा तुझा मस्त होता गाणं.
ते का सांग, बाबल्याच्या बर्थडे म्हणणार आहे म्हणून.
हा, भजी करापली रे. होय होय करापली ती काय. ई बघा काय रे, दोन भजी असे, दोन भजी तीन भजी करापलेले, असं काय? लक्ष नाही तुझं. हा,
वर्षा समोर आहे ना, त्यामुळे लक्ष लागत नाही.
लक्ष लागत नाही.
ही बघ काय कमी. मी क्वार्टर घेऊन बसलोय, लवकर भजी पाठवून द्या.
आम्ही एक भजी काढू घातला तुझ्यासाठी.
वीरू मराठी गाणं बरं, गाणं बोलूया आता नको, आता लाईव्ह मध्ये नको. हा हे बघा, पहिलं भज्यांचं काम करूया हो.
मी बघतोय खूप बाजूकडे.
हम्म.
माका दाखवू नको. दाखवू नको ते खाताना म्हणते.
<laughs> बावले भजी भरव असं काय, थांब थांब.
जरा गं. अरे भरवी, अरे भरवी होतं.
भरव भरव. बायकोसाठी भजी केलं आणि काय माकाच दिलं.
देत होतं तिला. धर ग खा.
मग
तिनं हातात घेतले.
अरे अरे बाबल्यानंच खाल्ला नाही. <laughs> चला भजी खाऊ केव्हा. ही आता दुसरी प्लेट. अरे आग घाल, अरे जरा आग घाल.
कमी कर.
वा वा, माका सांगतात विनू जरा आग घाल, वर्षाताई भडका गोई.
तो आगच घालीत असता, तुमका माहित नाही हा.
<laughs> माझं तीच काम.
आग घालून या वर्षा पाणी वत्ता कडे यार.
<laughs> भजी कुरकुरीत झालेली आहे.
आग घालूचो व्हिडिओ उद्या बघा म्हणता.
काय? <laughs>
सांग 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 त्यांका.
सांग कुया बाहेर.
व्हिडिओ तुम्ही कोणी सिरियस मध्ये घेऊ नका, आमचे मजेशीर व्हिडिओ असतात, तुमच्या मनोरंजनासाठी असतात प्रत्येकाच्या.
हम्म हम्म.
त्यामुळे आम्ही पुष्पाक काय बोलला, पुणग्याक काय बोलला, वर्षाक काय बोलला, ह्याच्यावर जास्त लक्ष देऊ नको. तुमचा मनोरंजन, हा मजा ठेवा.
मजा घेवा, फक्त मजा घेवा, बाकी आमचा काय सिरियस नसता होय.
हा नसतं होय. प्रत्येकाक ह्याच सांगणं आमचा, म्हणून त्यासाठी आज लाईव्ह व्हिडिओ करूचो लागलो. नाही तर तुम्ही अक्षरशः रडतात, पण माझं बैल हरवलं पण रडली बाबा.
अजून पण विचारतात.
अजून पण माका जत्रेत.
तो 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 खरो व्हिडिओ होतो, तो आपण सांग नाही तर आपण.
हा तो खोटो नव्हतो, तो खरंच होतो, रडण्यासारखाच होता. बैल गावलो नव्हतो, अजून तो चिंतेत हा बैल. तुमचा प्रेम असाच राहा. म्हणजे जेवतो तुमचो टाइम झालेलो हा, भाजा हवे असला तर लवकर सांगा.
ते दोन भजी जास्त तळात.
अरे तू जेवताना ठेवली आहे मी ती.
समोर ताट ठेवलं, समोर ताट ठेवले ना, करणार काय?
हा गाणं आता मी म्हणणार होतोय, पण आता जाऊ दे. म्हणा की येत होता.
काय आम्हाला पण द्या, इतके कुठे खाता कांदा भजी, आम्हाला पण द्या.
या या या, कोण आहेत? काकू आहेत की काका आहेत?
काय आता नाव काय कळत नाही. श्रेया कोणतरी होता.
खाली आमच्यावरच आमच्या कमेंट करणारी माणसं कुठे कडक झालेली आहेत.
आता शिमग्या, आता शिमगो येतलो.
मग काय म्हणतात?
गोमुखी नाव करणारच की नाही.
आधी भजी खाऊया, मग पुढचा बघूया.
सारंग शेठ मस्त आहेत. नानाबद्दल, नाना आताच गेले, भजीची वाट बघून बघून नाना गेले पशार.
ते ते असते तर आता तुमका आणखी चार गोष्टी सांगणार होते, पण आता नको.
हम्म.
कशा घे ग भज, कढईतलंच घे.
<laughs>
वर्षा मग बोल ग, दोन शब्द त्यांना बोल. कसं
वर्षाच्या नाकावरची माशी हलत नाही हा.
बोल, हे बघ कमेंट केलाय ना कोणी. बोल ग, तुझ्यासाठी मी लाईव्ह करायला सांगितलं.
बोला.
सांग सांग बोला ना.
कुवेत वरून पण बघतो ना व्हिडिओ बघ.
मी गाणं
Thank you thank you.
तुमचा डाएट जोरात आहे.
काय?
डाएट तुझा म्हणता जोरात आहे.
जोरात आहे तुमचं.
करपलेली होती ती, नंतर खाऊन मजा नाही म्हणून ती खाऊन टाकलं.
डाएटचं खाणं इथेच आहे.
होय होय, मालवणी लाईफ लकी कांबळी आणि तुमका बघून बरा वाटला. बाबलेन कांदो कापल्यान असा काहीतरी हा. आणि बाबल्यान भजी तळल्यान काहीतरी गेली अशी कमेंट.
हा ना, तुम्ही आधी व्हिडिओ बघताच की नाही आधी मेन सांगा की लाईव्ह वरच इला.
विचार.
विचार नाही का?
सगळे घरात होत.
साधे.
काका काकी हे बघा मागून बघतायत ते आम्ही कशी भजी तळतोय आणि कशी खातोय.
ते लाईव्ह मध्ये बोलणारे नाहीये.
लाईव्ह मध्ये नाही बोलणार, बोलले तर ते <laughs> माराय घालणार. <laughs> गप्प.
तसेच सगळीजण आहे.
म्हणून सगळ्यांची तोंड बंद करायला लागतात.
वर टाकूची लागतात.
एडिट होताना व्हिडिओ.
आणि तुम्ही परत सांगणार ही माय ज्याने काय टाकला. बघला आता मी तुमच्या पुढ्यातल्याच पुढ्यात म्हटलं.
हे बघ, एकही व्हिडिओ मिस न करता बघतो.
वा वा वा, त्यांचे आभार.
वर्षाताई मुंबईला गेली होती का?
हो, ती गेली होती.
थांब, तिलाच विचारूया.
हो.
वर्षाताई हा.
हो, गेली होती.
तिला मध्ये आठवण येते.
कोणाची?
<laughs> तिकडची माहेरची. पुढचं काहीतरी कांदा पेटवायला बघतोय.
<laughs>
ह्यो एक नंबर तो कांदा पेटवा.
काका सीसीटीव्ही फुटेज सारखे लक्ष ठेवून आहेत मागून.
हो, ते भज्यांवर लक्ष ठेवून आहेत काका. साधारण मोजतात ते भजी म्हणून.
<laughs> चला तर मित्रांनो, आता इथेच थांबूया. भजी नाही तर संपणाऱ्याच्या मार्गावर हा. मी खातोय, काका पण खातात मागे. आता नाही, आता त्यांनी चालू केलं नाही.
अरे एक वाक्य एवढं तुझ्यासाठी तू बोललीस नाही म्हणजे कमालीचं.
वर्षा काय बोलाक मागत नाही, बघितलंच तुम्ही आता.
पुष्पाक सांगते तर 10 खेपो बोलला.
हा, मग पुष्पा पण काय सध्या बोलाक मागत नाही. तुम्ही आता बघशाल पुढचे व्हिडिओ येतील लवकर, शूट केलेले आहेत, लवकरात लवकर येतले.
लाईव्ह अशासाठी केलेलो होतो की वर्षा काहीतरी बोलात, पण आम्ही
पण कॅमेरा वगैरे वर्षा बराच काय काय बोलला बाबल्यात, पण आता काय बोलाक मागत नाही हा. <laughs> फक्त गालातल्या गालात हसता.
चला तर मित्रांनो, आता इथेच थांबूया. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय. लवकरच आम्ही पुन्हा एकदा लाईव्ह येऊ. Bye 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 bye, good night.
तीन व्हिडिओ आजचे व्हिडिओ बघले, थांब केलं ते अरे ते सांग का ते व्हिडिओ बघा.
काय चालू हा? हा, कुणकेश्वर यात्रेचे सगळे आता व्हिडिओ बघा, सध्या येत आहेत. आज यात्रेचे व्हिडिओ संपले, उद्यापासून जत्रेचे व्हिडिओ चालू होतील.
म्हणजे
<laughs> आजपर्यंत आज आज नाही, कल तक यात्रेचे व्हिडिओ होते. आज दोन गजालीचे व्हिडिओ गेले. उद्यापासून कुणकेश्वर जत्रेचे व्हिडिओ, ते महत्वाचे आहेत. आवर्जून सकाळ आणि संध्याकाळ दोन टाइम व्हिडिओ येतील बहुतेक, नाही तर एक तरी येत, पण व्हिडिओ उद्यापासूनचे दोन व्हिडिओ नक्की बघा, ते महत्वाचे आहेत.
कसे कसे फिरले ते बघा.
हा, पाळणे कसे कसे फिरले बा, आम्हाला वर्षात काहीतरी सांगता काय गो? <laughs>
पाळणे कसे कसे फिरले ते बघा.
कोणाचे?
बाबल्याचे.
चला तर मित्रांनो, इथे थांबूया. Bye bye.
पाळण्यात.